एक कोंबडीचे पिलू होते. ते झाडाखाली दाणे टिपीत होते. इतक्यात थोडा वारा आला. झाडाची पाने हालली. एक पान खाली पडले. ते पडले नेमके पिल्लाच्या पाठीवर. पिल्लाने वर पाहिले. त्याला वाटले, आभाळ पडले. ते घाबरून पळत सुटले. पळता पळता त्याला भेटला एक ससा. त्याने विचारले, अरे, असा पळतोस का? पिल्लू म्हणाले, पळा, पळा, जीव वाचवा, आभाळ खाली पडत आहे. त्याचा एक तुकडा माझ्या पाठीवर पडला. ससा घाबरला. तोही त्याच्याबरोबर पळू लागला. ते दोघे पळत होते. समोरून एक बदक येत होते. त्याने विचारले, सशा, सशा, काय झाले तुला? पळतोस का असा? ससा काही थांबला नाही. तो म्हणाला, बदकबुवा, पळा, पळा, थबकत थबकत चालू नका, वरून आभाळ पडत आहे. बदक बिचारे घाबरले. त्यांच्याबरोबर पळू लागले. वाटेत एक लांडोर नाचत होती. बदक म्हणाले, ए नाचणबाई, पुरे कर नाचणे. आभाळ खाली पडत आहे. लांडोर पण घाबरली. तीही लागली पळायला. ते चौघेजण पळत होते. आभाळ पडले, आभाळ पडले, असे सारखे ओरडत होते. समोरून आला एक कोल्हा. त्याने हे ऐकले. तो होता लबाड. मनात म्हणाला, बरी सापडली शिकार. तो समोर गेला आणि त्यांना म्हणाला, घाबरू नका. चला सारे माझ्या घरात. माझे घर आहे जमिनीत. आभाळ पडले तरी ते राहील वरच. लांडोर, बदक, ससा व पिलू हे सर्व कोल्ह्याच्या बिळात आले. कोल्हा म्हणाला, आता राहा इथंच. वर जाल तर आभाळ पडेल. चौघांपैकी कोणीच कधी वर आले नाही.